कल्याण पूर्वेतील आदर्श छठ सामाजिक संस्थेचे वतीने आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विकास निधीतून तसेच कल्याण पूर्वेचे माजी नगरसेवक महेशदादा गायकवाड यांच्या अथक प्रयत्नाने आणि गोपालजी लांडगे साहेब, अभिजित दरेकर साहेब, शशी यादवजी आणि अभय त्रिपाठी यांच्याही सहयोगाने कल्याण पूर्वेतील छत्रपती शिवाजी महाराज तरण तलावाचे सुंदर सुबक सुशोभीकरणाचे काम जोरदार चालू असून या तलावाजवळ छटपूजा उत्सवाचे आयोजन सालाबादप्रमाणे यंदाही कल्याण पूर्व भागातील असंख्य उत्तर भारतीय नागरिकांच्या विविध सामाजिक संस्था आणि सेवांच्या संस्थांनी एकत्र येत सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत भावपूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने उत्साहाने छटपूजेचे आयोजन केले होते. या पवित्र प्रसंगी विविध कार्यक्रमांचे आयोजन व खानपानाचीही व्यवस्था करण्यात आली होती. छठमाता आणि भगवान सूर्यदेव यांच्या आराधनेचा हा पवित्र उत्सव म्हणजे श्रद्धा, निष्ठा आणि भक्तीचा पवित्र संगम आपल्या कुटुंबियांच्या मंगलमय जीवनासाठीची प्रार्थना करण्यासाठी आहे. कल्याण पूर्वेमधील उत्तर भारतीय बांधवांनी ज्या भक्तिभावाने आणि एकात्मतेने हा उत्सव साजरा केला ते पाहून मन खरंच आनंदित झाले, असे कल्याण पूर्वेचे माजी नगरसेवक शहर प्रमुख आदरणीय महेशदादा गायकवाड यांनी आपल्या छोटेखानी भाषणात केले. या माध्यमातून समाजातील सर्व घटक एकत्र येऊन सामाजिक सौहार्द आणि एकात्मतेचे व बंधुभावाचे उत्तम उदाहरण निर्माण करतील, हेच या उत्सवाचे खरे वैशिष्ट्यपूर्ण सामाजिक एकतेचे ध्येय आहे. या छटपूजेच्या पवित्र प्रसंगी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. छठमय्या आपणा सर्वांना आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदो हीच सदिच्छा, असेही त्यांनी समाजाला उद्देशून छठ मातेस प्रार्थना केली. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष राम दुलारे यादव, आदरणीय प्रमुख पाहुणे माननीय नगरसेवक व शहर प्रमुख कल्याण पूर्वेचे महेश शेठ गायकवाड, रामदास ढोणे, सुभाष ढोणे, राजेश ढोणे, सौ रीनाताई सुभाष ढोणे, बबन चौबे, दौलतसिंह पालीवाल, लालचंद यादव, शिवसागर यादव, राजपूत गुप्ता, रामप्रताप जयस्वार, रामसागर झा, रमेश यादव, राम आसारे गुप्ता, बसंत प्रजापती, रमेश गुप्ता, आलोक दुबे, शिवमुरत यादव, सौ रागिनी सिंह, कुमार मृत्युंजय यादव, कुमार अभिषेक यादव, कुमार अमन यादव, कुमार अखिलेश यादव इत्यादी उपस्थित होते. तसेच या प्रसंगी सूर्यदेव मंदिर, छठमाता व शिवमंदिर उभारणीसाठी भूमिपूजनही करण्यात आले.